जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील चंद्रभागा दूध संस्था माझगाव या संस्थेची सत्ताविसावी व जय भवानी दूध संस्था माझगाव या संस्थेची दुसरी सर्वसाधारण सभा पार पडली. चंद्रभागा दूध संस्थेचे अध्यक्षस्थान बाळू धोंडी चौगुले व जय भवानी दूध संस्थेच्या अध्यक्षस्थान संजय प्रकाश गुरव यांनी भूषवलं. या सभेसाठी कुंभी बँकेचे संचालक व कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना माजी संचालक व या दोनही संस्थेचे संस्थापक आनंदराव माने व पंडित माने यांचे प्रमुख उपस्थिती होती. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अव्वल दूध उत्पादक खालीलप्रमाणे: नंदिनी हिंदूराव माने रक्कम तीन लाख त्र्याण्णव हजार नऊशे बत्तीस, रत्नाबाई गणपती कुंभार एक लाख बारा हजार सातशे शहात्तर, कमल प्रकाश गुरव एक लाख तीन हजार चौसष्ट. गाय उत्पादनामध्ये अव्वल दूध उत्पादक खालीलप्रमाणे: कोमल संदीप चौगुले सहा लाख अठ्ठे अठ्ठेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, पूनम अनिल कुंभार एक लाख पंचावन्न हजार नऊशे एक्केचाळीस, अर्चना नरहरी पाटील एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर. या सभेसाठी उपस्थित सभासद हिंदूराव माने, रामचंद्र चौगुले, शिवाजी गुरव, संदीप चौगुले, संजय पाटील, दिनकर जाधव, दत्तात्रय गोडसे, कृष्णा माने, महादेव चौगुले, जगन्नाथ कुंभार, आनंदा जाधव, संदीप पाटील, शंकर विचारे, दाजी पाटील, रंजना यादव, सुलोचना सुलोचना चौगुले, शकुंतला माने, राणी गुरव, बायका चौगुले, बाळाबाई चपा बाळाबाई पाटील, संगीता माने, रत्नमाला माने, रूपा गोडसे, भारती माने, उज्ज्वला गुरव, शारदा कांबळे, सुलोचना पाटील, सरिता चौगुले, शालाबाई पाटील, शांताबाई चौगुले, रत्नमाला माने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.